कुठं पडली तू? मस्ती नाही करायची हा का? नाही करायची मस्ती. नाही. कोणला मारू? दादाला कला मारू? नाही मारायचा. हा हा डोक्यावर. हा हा हा.
इकडे मी देतो डोक्यावर.
भाजी भाजी.
आई डोक्यावर दे तिथं. सरळ द्या.
ए ओढली तुम्ही भाजी.
असल्या असल्या खोटा माणूस बोलतो.
मग भाजी ओढली सगळी.
डोक्यावर.
हा.
हा, असं धर.
हा, आता इकडे इकडे. हा, भाजी बोल आता भाजी. लवकर इकडं. काय झाला? हा, आंबा पडला. धरू आंबा आता काय करायचा? आंबा पडला.
बाई ग केळेवाली.
सगळा आंबा ठेव.
आले. Very good.
चांगला आहे.
तो तो काऊ नाही खाल्ले. कावळा कावळा काव काव त्यांनी खाल्ले तिथं. ठेव याच्यात ठेव. हा, पप्पा खाईल पप्पा.
चांगला आहे तो. चांगला आहे आंबा तो.
चांगला आहे.
बोल, काय केले आंबाने? आंबाने काय केले? हा, नको तो नको काढू. ती सायकल कोण नेले तिकडं? हा, सायकल कोण नेले? कोण नेले? कोण नेले? कोणी केले? आंबा आंबाने शिकेले. इथे लागले तुझ्या हा झाले ना? कसा हा झाला तुझ्या? तुझ्या हा कसा झाला इथं? इथं हा कसा झाला? कुठं पडली तू?
मस्ती नाही करायची हा का? नाही करायची मस्ती. नाही. कोणला मारू? दादाला कला मारू? नाही, माराचा मारायचा नाही, माराचा नाही. तुझ्या चापट मारू ग.
बाबा.
बोल ना. उतराचा? थांब थांब मा, हा उतरता. थांब, उतरता, थांब. मागं वा, मागं वा.
कॅट. म्याव म्याव. बिल्ली कशी करता? म्याव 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 म्याव. ये. आंदोलन नाही करायची, करायची. पलाला पलाला पलाला. पकडला. हं? काय? म्याव. हाबू कुठे झाले? हाबू कुठे झाले तुझ्या? देवस्वी, देवस्वी, देवस्वीच्या मच्छर चावतं ना देवस्वी. या मुली कुठे झाले बघ. म्यावने आंघोळ केली बघ. मग तुझ्या करू बघ कशी गोल गोल विंगतान डोला. गोल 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 गोल.
बस झालं, आंघोळ कर, चाल.
चला बस.
मा.
बस.
आंघोळ करायची मा, आंघोळ करायची ना मा.
ये, चल ये. ओम नम शिवाय.
देवस्वी कशी करतो ओम नमः शिवाय?
ओम नम शिवाय बोलता ना देवस्वी?
देवस्वी, ऐ, काय नाही. ओम नमः शिवाय कशी करता? हा, कशी ओम नमः?
शंभू, शंभू काय बोलतो देवस्वी? शंभू घे ना. शंभू महादेव, शंभू नारायण. शी, पाणी नाही. शंभू महादेव कशी बोलता? बोल शंभू नारायण नारायण.
काय खाते देवस्वी?
पप्पा गेला. काय खात? काय खात? काय खात तू? मस्त आहे.
ते खाण्यानेच मग्न झाले आता. बस बस, नको खाऊ आता.
देवस्वी बस. डोक्यावर डोक्यावर जे
डोक्यावर घेता.
डोक्यावर आण भाजी. आण लवकर डोक्यावर.
डोक्यावर नाही घेत.
ओय.
ए जा बाबा, फोटो काढतो.
हा आण डोक्यावर. हा हा हा.
इकडे मी देतो डोक्यावर.
भाजी भाजी.
ते भाजी जा.
आई डोक्यावर दे तिकडे सरक द्या.
भाजी सारखी चांगला म्हणजे.
ए ओढली तुम्ही भाजी.
बोलली मग बस बस डोक्याचे जे धरून ठेव.
मग भाजी ओढली सगळी. हा.
हा, असं धर. हा बोल कांदा.
हा आता इकडे इकडे.
इकडं.
हा भाजी बोल आता भाजी.
बोल भाजी बोल.
अशी कमरेवर घे.
अशी जे.
बोल भाजी बोल.
हॅलो.
तुझा हॅलो कोणता? बोल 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 आत्याला सांग जेवले.
इथंच बोल ना मग, आता तिकडं रेंज नाहीये.
तिकडे तोड ना.
गेली आतमध्ये. आंबा पडला. देख रान इकरान.
कापाल दे.
आंबा पडला ना.
सांग बाबाला आपण खाऊ. सांग बाबाला.
टोपली दे टोपली.
आंबा पडला ना. होय. ओढला तुम्ही.
इकडं.
देख रे आंबा खाऊ कापू आपण.
डोक्यावर ठेव.
आपण दोघा खाऊ दे. ऐ.
आणि सगळा कचरा तो काढायचा. राहू दे घे, राहू दे घे.
जाऊ दे.
काही नाही हो त्याला.
बोल तुझं.
बाबाला सांग आंबा पाडला वरती. मग आता कापून खायचा.
कसं पडला
कसं लागतं आंबा?
आंबा?
कसं लागतं?
भारी लागतो.
ऐ का खाऊ दे आपण. कापू त्याला. कापू दे. आंबा कापू दे आपण.
आंबा लय भारी लागतो ना. बघू इकडं आण. बघू बघू.
हा.
बघू बघू.
लस लागल तिथे हात लावायचा.
ठेव. बघू हात मापले आता. बघू आहे.
दे कापू दे आपण.
दे.
कापू दे. दे सूर्य जा. कापू दोघं आपण खाऊ. हा दोघा खाऊ आपण.
ही सुरी इथं मम्मा जवळ होता. तेलकट सुरी.
आलो.
कापाच्या. हा कापाच्या आपण का? मी कापतो, मी कापतो, मी कापतो. तू खाशील? मी खाईल. आई खाईल काय सर? आईला सर खाशील का?
ना मी ना खात. नंतर तोंड येईल. नाही नाही.
नको नको, आईला नको.
आपण खाऊ हा.
हा, खा खा, पक्क खा. हा.
नाम नाम कसं लागतं बाबा सांग.
कसं खायचा
कसं लागतंय? ना दादाला दे.
आंबा आंबा.
ए दादाला दे तुझं.
राधेने त्याला बोलवत होतो खायला, नाही आला.
जा नको मला द्यायचा.
तोंडच नाही लागत.
जा एक काम केलं.
आपण. अरे देवस्वी कोण आहे ते? ही कोण आहे? जोजो. जोजो आहे ती. हा कोण आहे ती? कोण आहे ती? जोजो इकडे मा. अरे कुठे घेऊन चाललेला? तिचा फोटो काढू आण आपण, फोटो काढू आण. आण लवकर बाहेर आण. हा बाहेर आण, तिचा फोटो काढू आपण. बसो खाली बस. हा काढू फोटो, फोटो काढू. हा काढू फोटो. तिला सरळ कर फोटो काढता याचा. जोजोचा पण फोटो काढतो आपण. जोजो जेवली का? जेवली. काय करा तिने? भात खाल्ले. हा अरे जोजोला मारली तू, मग पाया खाली टाकले बघ ना जोजोला. हा आले पल्ली जोजो. काय बोलतो जोजो? जोजो काय बोलतो? देवस्वी जोजो काय बोलतो? नाच लवकर, टेम्पो आली ती बा, ट्रक आली बघ.
नाचली ना तू? हा, नाचली नाही का तू? लवकर इकडं. काय झाला? हा, आंबा पडला. धरू आंबा आता काय करायचा? आंबा पडला.
किती पडलं?
दाखव किती पडला देवस्वी. तू अजून पडला, अजून पडला आंबा. हा इकडं हान.
बाबाला ठेव, कापाच्या खायचं.
हान लवकर देवस्वी. काय झाला? हा,
हे पण घे,
किती आंबा पडलं बघू.
एक घे, ठेव.
हा
हा पण घे, हा पण घे, घे ना, ठेव ठेव ठेव. बाबाला सांग शुली आण, शुली आण,
बाबा, किती आंबा पडलं?
शुली आण बाबा, शुली. संपला, एवढंच पडले, एवढंच पडलं, एवढंच. आपली जोजो पडली बघ, जोजो पडली, उचल तिला.
जो जो पडली तुझी ती बघ. ये इथं इबा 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 जो जो
जोजो जोजो जोजोला उचल, आंब्याच्या जवळ ठेव, तिला विचार खाते का आंबा? हा आंबा खाते तू? हा बघ आंबा कुठं आले चावल. आंबा कापू? तिला विचार आंबा कापू, आंबा कापू? हा छान आहे, मस्त मस्त खा.
खात का ते? खात खात का देवस्वी ते? हा, किती आंबे पडले?
मोज
हा,
मोज मोज,
मोज किती मोज. एक दोन बोल. बस तेवढेच आहेत.
एवढंच आहे, तिथं काय नाही पडलं.
तेवढं जो खारुवली खायला ही बघ, आंब खायला आली खाडू बघ. राव दे राव दे. आंबा उचल हे बघ, कवर आंब. बाबा कोणी सांडवला?
सगळं एक नंबर, सगळं एकदम संपतो म्हणजे
कुठे चालली तू? हा.
बाई ग केळेवाली बघ.
सगळा आंबा ठेव.
आले. Very good.
चांगला आहे.
तो काऊ नाही खाल्ले, कावळा कावळा काव काव त्यांनी खाल्ले तिथं. ठेव याच्यात ठेव. पप्पा खाईल पप्पा.
चांगला आहे तो, चांगला आहे आंबा तो.
चांगला आहे.
ठेव तो.
आपण ठेव त्याच्यात.
आयो आंबा घे.
बाबा एवढं उचललं. हा उचल.
काय झालं हाताला?
मम्मीला दाखवते, मम्मीला लावते आंबा पडला.
आपण तुझा फोटो काढू आपण. इथे बघ, इथं ठेव, इथं ठेव. मस्त. इकडे बघ, इकडे बघ. हा तिकडे काय ठेवतो तू? इकडे दे ना, इकडे दे. फोटो काढ तुझा आपण. आपण फोटो काढ तुझा. तिकडे का ठेवतं? राहू दे ना इथं. हा इकडे बघ आता. कुठं चालली? चप्पल घालायची एक. बघ कशी चप्पल घालते बघ. ती स्वतः चप्पल सोडून आपली चप्पल घालतं. बघ बघ चालताना हे तरी पण पल्ली. आपण पण होच करतो ना लहानपणी, चपली घालायचो दुसऱ्यांच्या, स्वतःची चप्पल सोडून दुसऱ्यांची चप्पल घालायची.
देवस्वी
चला जेवायला चला, आई बोलवतो जेवायला.
बाटू खाते का? नाही. आम्ही जेवतो.
आम्ही जेवतो. काय जेवायला ये गं.
तुझा आंब
जेवायचं असतं भात.
नेला आता कोण?
अजून पडला का?
नाही. हे तुझा आंब, आंब कोण नेल?
घे. भातू खाये.
हे मी येतो तुझा आंब आता.
आंबा चालवलं बाबांनी, बाबा खाईल आता.
नाव आंब तुझा? हा म्हणे तुझा आंब. चल चल टोपली. आलं आलं आलं, मारत मला, मारत मला, मारत मला, मारत. हा
तुला मारू.
कोणला मारू?
तुला मारू.
हा कोणला मारू?
तुला.
तुला मारू ग? मारू तुला, मारू. चल तुझ्या आंब नेता मी आता, तुझ्या आंबच नेता मी. चला हे बा आंबच नेता तुझं. हा बाबा जाम आंबा आहेत, जाम आंबा आहेत तुझ्या, तुझ्या आंबच नेता मी आता. हा.